नमस्कार. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल आणि भारताच्या आयर्न लेडी इंदिरा गांधी यांची आज अनुक्रमे जयंती आणि पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्त मी दोघांनाही अभिवादन करतो. दोघंही फार मोठे राष्ट्रीय नेते आपले होते. मला असं वाटलं की सरदारांची जयंती आहे तर त्यानिमित्ताने तरुण मुलामुलींशी, आपल्या मित्रमैत्रिणींशी सरदार पटेल या विषयावर आपण बोलावं आणि म्हणून आजचा व्हिडिओ. सरदार पटेलांच्याबद्दल खूप समज आणि गैरसमज हे पसरवले गेलेले आहेत. खास करून सरदारांचा पुतळा झाल्यानंतर सरदार हे जणू काही संघाचे द्वितीय संघचालक, तृतीय संघचालक जे काही असतील ते अशा प्रकारचं एक चित्र, हास्यास्पद चित्र उभं केलं गेलं. संघ परिवारामध्ये स्वतःकडे मोठे राष्ट्रीय नेते नसल्यामुळे त्यांच्याकडे कायमच नेत्यांची कमतरता होती आणि त्यामुळे त्यांना कधी लोकमान्य टिळकांना आपलं म्हणावं लागतं, कधी त्यांना सरदार पटेलांना आपलं म्हणावं लागतं, कधी त्यांना सुभाषबाबूंना आपलं म्हणावं लागतं. ही त्यांची मजबुरी आहे. पण ह्या सगळ्या वातावरणात सरदार पटेलांविषयी बोललं पाहिजे, अधिक बोललं पाहिजे, बोलतच गेलं पाहिजे असं मला वाटलं. सरदार पटेलांचा जन्म आपल्याला माहिती आहे की नाडियाड नावाचा जो गाव आहे गुजरातमध्ये, खेडा जिल्ह्यातला, तिथे झाला. आणि सरदारांचा जन्म आजच्याच दिवशी म्हणजे एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर या दिवशी झाला. सरदारांचं निधन एकोणीसशे पन्नासला झालं, म्हणजे सरदारांना साधारणपणे पंच्याहत्तर वर्षाचं आयुष्य मिळालं. घरची जी पार्श्वभूमी होती, सरदार हे लेवा पाटीदार घरून परिवारातून आले आणि त्यांची जी पार्श्वभूमी होती ती अतिशय उज्ज्वल होती. जवेरभाई हे सरदारांचे जे वडील होते, तर जवेरभाईंचा संबंध अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामाशी आलेला आहे. आणि झाशीची राणी लक्ष्मीबाई हिने जे काही युद्ध छेडलं शेवटचं इंग्रजांबरोबर, त्याच्यामध्ये त्यांच्या वडिलांनी भाग घेतला असं एक परवा नुकतंच मला परवाच कळलं. ही पार्श्वभूमी जर असेल, घरून स्वातंत्र्याचं बीज घर घरूनच जर मनात रुजलेलं असेल तर हा मुलगा स्वातंत्र्य सैनिक होणार हे काही सांगायला ज्योतिषाची गरज नाही. सरदारांचं भारतातलं शिक्षण संपून, आणि सरदार हे तसे सुखवस्तू घरातले, म्हणजे भयंकर श्रीमंत अशा प्रकारचं घराणं नव्हतं, पण एक सधन शेतकरी कुटुंब असं आपल्याला म्हणता येईल, अशा घरात सरदारांचा जन्म झाला होता आणि घरीही देशभक्तीची परंपरा सरदारांना वडिलांकडून मिळाली होती. सरदारांनी गुजरातचं आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि सरदार लंडनला गेले आणि बॅरिस्टर झाले. सरदार नुसते बॅरिस्टर झाले नाही, बॅरिस्टर होण्यासाठी छत्तीस महिन्यांचा अवधी तिथे दिला जात असे, म्हणजे छत्तीस महिन्यात लोक बॅरिस्टर होत असत. आपल्या बुद्धिमत्तेने सरदारांनी तो कोर्स छत्तीस महिन्याचा तीस महिन्यातच पूर्ण केला आणि सहा महिने वाचून सरदार बॅरिस्टर झाले.
सरदारांचं कायद्यातलं ज्ञान इतकं प्रचंड होतं. वरून हा माणूस फारच ओबडधोबड आणि राहणीमानावरून कोणीतरी गावातला माणूस आपल्याला सरदार वाटतो आणि सरदार ग्रामीण भागातलेच होते. सरदारांनी शेतकऱ्यांचं नेतृत्वही केलं आणि दोन्ही हा मिक्स आपल्याला सरदारांमध्ये दिसतो की एक इंटेलेक्च्युअल माणूस, कायद्याची बॅरिस्टरची सर्वोच्च पदवी घेऊन लंडनमधून आलेला आणि शेतकऱ्यांचा नेता, हे कॉम्बिनेशन भारतामध्ये सरदारांमध्ये आपल्याला दिसतं. सरदारांची प्रगल्भता वकिलीत एवढी प्रचंड होती की सरदारांची प्रॅक्टिस हा हा म्हणता त्यांनी जम बसवला. आज जे अतिशय कुप्रसिद्ध झालं काही कारणाने, त्या गोध्रामध्ये सरकार सरदार प्रॅक्टिस करायचे आणि सरदारांची प्रॅक्टिस खूपच चांगली होती, जास्त होती. सरदारांचं राहणीमान उंची होतं आणि सरदारांचा जो काही सेटलमेंट ज्याला आपण म्हणतो आजच्या भाषेत, ती तिथे उत्तम झाली होती आणि सरदारांचं सगळं उत्तम चाललं होतं. कायद्यावर जसे सरदारांचं प्रभुत्व होतं तसं ते इंग्रजीवर पण होतं. म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर लॉर्ड माउंट बॅटन एकदा असं म्हणाला की मला सरदारांच्या इंग्लिश पुढे मला माझ्या इंग्लिशचा कॉम्प्लेक्स येतो आणि मला असं वाटतं माझं कुठेतरी चुकेल की काय, इतकं अस्खलित इंग्लिश त्यातल्या व्याकरणासह सरदारांचं होतं. सरदारांचं हे इंग्लिश तुम्हाला त्यांच्या पत्रांमधून फार व्यवस्थित दिसतं. सरदार पटेल सिलेक्ट करस्पॉन्डन्स नावाचे दोन खंड आहेत, नवजीवन ट्रस्टनी ते प्रकाशित केलेले. तर सरदारांची पत्र आहेत सगळ्या विषयांवरची, काश्मीरवरची वगैरे सगळ्या विषयांवरची पत्र आहेत. दोन इंग्रजी खंड आहेत मोठे, आधी ते बारा होते असं ऐकलं मी, त्याच्यात दोन केले. अतिशय उत्तम पुस्तक आहेत दोन्ही. सरदारांचा ज्यांना अभ्यास करायचा, ज्या तरुण मुलांना, त्यांनी ते दोन्ही खंड वाचले तर त्यांना सरदार पूर्ण कळून जातात. हैदराबादवरच्या भूमिकेपासून काश्मीरवरच्या भूमिकेपासून सरदार नेहरू संबंधांपर्यंत सगळं त्यात कळून येतं आणि पुस्तकं वाचली पाहिजेत. खरं म्हणजे आत्ताचा जो सगळा जे छिन्न विच्छिन्न केलेलं आहे हे सगळं विचार विश्व, ते ह्या व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीने केलेलं आहे. व्हॉट्सॲप आणि ट्विटर आणि याच्यातून खोटी माहिती पसरवणारी यंत्रणा आहे पद्धतशीर. सध्याच्या सत्ताधारी पक्षाची फार मोठी यंत्रणा त्याच्यासाठी राबते आणि त्यामुळे आपल्याला सगळे राष्ट्रपुरुष आपले असे छिन्न विच्छिन्न करून आपल्यासमोर वैचारिकदृष्ट्या आलेले आहेत. आणि आपल्याला माहिती आहे, अमित शहा स्वतःच म्हणाले होते की आमच्याकडे इतकी यंत्रणा आहे की खरं असो किंवा खोटं आम्ही ते क्षणात लाखो लोकांपर्यंत नेतो. तर आता त्याला उत्तर म्हणजे आपल्याला वाचलं पाहिजे आणि म्हणून मी सरदारांचा अभ्यास करणाऱ्या लोकांसाठी ही दोन पुस्तकं जरूर सांगेल. त्याचबरोबर राजमोहन गांधी यांचं अ लाईफ नावाचं पुस्तक नव्याने आलं आणि मणिबेन पटेल यांची डायरी. सरदारांची जी मुलगी होती मणिबेन पटेल, तिने डायरी लिहिलेली आहे. मी खरं सेक्युलर पक्षांना आग्रह करेन की त्यांनी ती डायरी सगळ्या भाषांमध्ये आणली पाहिजे. ज्या दिवशी मणिबेनची डायरी सगळ्या भाषांमध्ये येईल त्या दिवशी संघ परिवारांच्या आणि सगळ्या त्या उजव्या विचारसरणीच्या ज्या अफवा त्यांनी पसरवल्या सरदारांबद्दल, सरदार उजवे दाखवण्याचा जो अट्टहास, तो सगळा संपून जाईल असं मला वाटतं. असो, मूळ विषयाकडे परत येऊ. गांधीजींची आणि सरदारांची ओळख ही फार वेगळ्या प्रसंगात झाली. गांधी आफ्रिके लंडनमधून परत आले त्यांचा कोर्स करून सरदारांच्या नंतर, आणि गांधींचा पहिला खटला होता. आणि आपल्याला माहिती आहे की सरदार तिथे बघायला आले की चलिये नया बॅरिस्टर आया है, देखते क्या कहता है, असं म्हणून सरदार आणि त्यांचे इतर बॅरिस्टर मित्र आले. आणि आपल्याला माहिती आहे की गांधीजींच्या पहिल्या केसमध्ये त्यांना प्रचंड तणाव आला, गांधीजी थरथर कापायला लागले, त्यांच्या तोंडातून शब्द फुटेना आणि अपमानित होऊन गांधीजी कोर्टाच्या बाहेर पडले. बाहेर पडताना सरदारांनी शेरा मारला की अरे ये तो भगोडा बॅरिस्टर निघला, असा एक शेरा सरदारांनी मारला. पण याच सरदारांनी असं लिहिलं की हा भगोडा बॅरिस्टर पुढच्या काही महिन्यात माझा नेता कसा झाला हे मला कळलंही नाही, आणि त्यांनी माझ्या अंगावरचा कोर्टाचा सूटबूट उतरवून खादी कधी चढवली हेही मला कळलं नाही, असं सरदारांनी म्हणलं होतं. आणि गोष्ट खरी होती. सरदारांची राहणी अतिशय उंची होती. सरदार बिलियर्ड्स खेळायचे, प्रॅक्टिस धोधो होती. सरदार क्लबमध्ये ज्याला आपण श्रीमंतांचे लक्षणं म्हणतो अशी सगळी लक्षणं सरदारांमध्ये होती. पण गांधीजींच्या आयुष्यात येण्याने त्यांचं पूर्ण परिवर्तन झालं आणि गांधी सरदारांची जी ओळख तिथून सरदार आमूलाग्र बदलले. त्यांच्या अंगावर खादी चढली आणि खादी अशी चढली की सरदार स्वतः विणलेलं वस्त्रच घालायला लागले. गांधीजींनी चरख्यावर संदेश दिला, त्यानंतर सरदार तेही घालायला लागले. ज्या मणिबेन पटेलचा उल्लेख झाला, ती मणिबेन इतकी देश निस्सीम अशी पितृभक्त होती की सरदारांचे कपडे फाटल्यावर ती त्यातून ड्रेस तिचे शिवायचे, अशी एक आठवण तिनेच नोंदवलेली आहे तिच्या डायरीमध्ये. असो, मणिबेन पटेलबद्दल आपण खूप बोलू आणि ते बोलायला पाहिजे. पण गांधी आणि सरदारांच्या संबंधांबद्दल आपण पहिल्यांदा बोललं पाहिजे की ते संबंध काय होते. गांधींनी त्यांना सांगितलं की बारडोलीच्या शेतकऱ्यांचा सत्याग्रह, सरदार तिथे नेते झालेच होते ऑलरेडी, आणि गांधींनी त्यांना तिथे पाठबळ दिलं आणि फार मोठा लढा बारडोलीत सरदारांनी सुरू केला. आता हे होत असताना अनेकांना असं नेहमी वाटत असतं की सरदार जमिनीतून आलेले नेते शेतकऱ्यांमधून आणि पंडित नेहरू कुठून तरी आकाशातून मोतीलाल नेहरूंचा मुलगा म्हणून आले असा समज बऱ्याच जणांचा असतो. तो समज खरा नाही आहे. इकडे बारडोलीचा सत्याग्रह चालू असताना तिकडे नेहरू सुद्धा उत्तर प्रदेशातल्या शेतकऱ्यांचे नेते म्हणून उदयाला येत होते. उत्तर प्रदेशातल्या ने शेतकऱ्यांचे नेते ही नेहरूंची पहिली ओळख आहे आणि तिथून नेहरू गांधींच्या बरोबर आणि काँग्रेसमध्ये दिसतात. मोतीलाल नेहरू अर्थातच होते, पण मोतीलाल नेहरूंचा मुलगा ही नेहरूंची आयडेंटिटी नव्हती, हे विशेष करून सांगायला पाहिजे. सध्याच्या सध्या जे गलिच्छ वातावरण आणि नेहरूंबद्दल विषारी वातावरण झालं त्या वातावरणात आपल्याला हे लोकांना सांगायला पाहिजे की नेहरू सुद्धा शेतकऱ्यांचे नेते होते. सरदार पटेल आणि नेहरूंची तुलना करण्याचा मोह कोणीही करता कामा नये. हे सर्वस्वी वेगळी व्यक्तिमत्व आहेत. या दोघांच्या व्यक्तिमत्वामध्ये समान धागे फारच कमी आहेत. समान धागा असलाच तर तो एक म्हणजे महात्मा गांधी हा आणि दुसरं भारताचं स्वातंत्र्य, हे धागे आहेत. बाकी सगळी त्यांची जडणघडण पण वेगळी आणि एकूण त्यांची शैली स्वतःची फार वेगळी आहे. असं सुरेश द्वादशीवार सरांनी फार मस्त लिहिलं की सदतीस नंतरची जी काँग्रेस आहे त्याच्यामध्ये गांधींनी योजना आखायची, सरदारांनी तिच्या मागे संघटन उभं करायचं आणि नेहरूंच्या लोकप्रियतेवर ती भारत भरण्याची ही त्रिसूत्री अतिशय सुंदर सुरेश द्वादशीवार सरांनी मांडली. तर आता आपण हे राष्ट्रपुरुष समजून घेताना कन्फ्युजन नको, तुलनाही नको. आपण हे असं समजू की हे सगळेच यांना स्वतंत्र बुद्धी होती, कारण हे काही उत्तिष्ठ म्हणलं की उठणाऱ्या ज्या संघटना असतात जिथे मेंदू डोक्यात ठेवूनच जायला लागतं त्या संघटनेचे कोणी सभासद नव्हते. हे खुली विचारधारा असणाऱ्या काँग्रेसचे सगळे लोक होते आणि स्वतः विद्वान होते आणि त्यामुळे त्यांना स्वतःची मतं होती आणि ती असणार आणि त्यांचे मतभेदही होते, तेही असणार, पण ते मतभेद कुठे मिटवायचे हे त्यांना कळत होतं आणि म्हणून त्यांचं मूल्यमापन कुठल्याही राष्ट्रीय नेत्याचं करताना आपण तुलनेचा मोह फार ठेवला नाही पाहिजे. सरदारांची ही जशी कारकीर्द सुरू झाली तशीच राजकीय कारकीर्द पण सुरू झाली. एकोणीसशे बावीस साली त्यावेळी इंग्रज सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेत, आता आपल्या लोकशाही देशात आपल्या महाराष्ट्रातही त्या होत नाही आहेत वर्षानुवर्ष, ती गोष्ट वेगळी, पण इंग्रज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायचे, त्यात सरदार अहमदाबादमध्ये निवडून आले आणि नगरसेवक झाले. एक गमतीशीर प्रसंग जो बऱ्याच जणांना माहिती नसतो तो असा की तिथे सरदारांवर नगरपालिकेमध्ये महापालिकेमध्ये इंग्रज अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराचा आरोप ठेवला, कारण सरदार त्यांना खटकतच होते, बारडोलीपासून सरदार खटकत होते आणि तो आरोप ठेवल्यानंतर त्याची केस फार मुंबईच्या हायकोर्ट, ज्युरिडिक्शन मुंबई हायकोर्टचं होतं गुजरात राज्याचं, आणि म्हणून ती हायकोर्टपर्यंत केस आली. आणि तुम्हाला थोडं नाव ऐकून आश्चर्य वाटेल, मलाही पहिल्यांदा ऐकलं तेव्हा हे आश्चर्य वाटलं की तिथे सरदारांना निर्दोष मुक्तता मिळाली हायकोर्टात आणि सरदारांचे वकील कोण होते? ते होते मोहम्मद अली जीना. हा जीना पण अजब माणूस आहे, हा टिळकांचा पण वकील होता. आपल्याला माहिती राजद्रोहाचा खटला टिळकांवर चालला तेव्हा त्यांचे वकील पण जीना होते. बरा हा माणूस आधी बरा असावा असं मला वाटतं, नंतर तो त्याला महत्वाकांक्षा फुटली आणि त्यांनी धर्माचं राजकारण सुरू केलं, पण आधी हा माणूस बरा असावा असं एकूण त्या सगळ्या आकलनावरून आधीच वाटतं. सरदार तिथून निर्दोष सुटले आणि पुन्हा सक्रिय चळवळीत आले. सरदारांचे आणि गांधींचे संबंध याच्याबद्दल <clears throat> दोन तीन गोष्टी सांगितल्या पाहिजे. गांधीजी असं म्हणाले की माझ्या मनातलं न सांगता जर कोणा एका माणसाला कळत असेल या जगातल्या तर तो माणूस सरदार पटेल आहे, आणि सरदारांच्याही मनातलं न सांगता जर कोणाला कळत असेल तर तो माणूस मी आहे असं गांधीजी म्हणाले. गांधीजी त्यांना अहिंसेचा हिंसक प्रचारक असं म्हणायचे, म्हणजे अत्यंत अग्रेसिव्हली, म्हणजे जे ज्यांना सरदार हिंदुत्ववादी असं जे पोस्टर करायचा प्रयत्न करतात त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की अहिंसेचा हिंसक प्रचारक असं गांधी त्यांना म्हणत. म्हणजे सरदार एकही दिवस हिंसावादी नव्हते आणि जो हिंसावादी असतो तो मूलतत्ववादी होऊ शकत नाही. त्यामुळे सरदारांना हिंदुत्ववादी वगैरे ठरवताना ह्या गोष्टी आपण म्हणजे तसं ठरवणाऱ्यांनी खरं तर लक्षात घ्यायला पाहिजेत.
गांधी आणि सरदार हे नातं फार विलक्षण होतं. सरदारांनी हुकूम काढला होता की मी आश्रमात असताना गांधीजींची सेवा मीच करणार, आणि असं नोंदलेलं आहे की सरदार त्यांना सकाळी गांधींचं जे दंतमंजन ते तयार करत असत सरदार स्वतः, आणि ते करताना ते बापूंची चेष्टाही करत असत. ते म्हणत असत, अब चार तो दात बचे है, क्या करोगे दातून करके, असंही सरदार म्हणत असत. अशी पण एक मजेशीर नोंद आहे. सरदारांच्याकडे जी कामं होती ती बापूंची कामं पहिली मी करणार हा सरदारांचा आग्रह होता. आणि हा एकतर्फी प्रेम नव्हतं, हे गांधीजींचं पण इतकं प्रेम होतं की सरदार जेव्हा आजारी पडले तेव्हा गांधीजींनी त्यांची धोत्रं धुतलेली आहेत, शुश्रूषा सगळी गांधीजींनी केलेली आहे. एक विलक्षण नातं आहे. या नात्याला अडवाणी मोदी नात्याच्या परिप्रेक्ष्यात बघता येत नाही, तीच लोक चूक करतात खरं म्हणजे, आणि म्हणून त्यांना काहीतरी वेगळं वाटतं. पण हे अतिशय निर्मळ, अतिशय मनातून हृदयस्थ अशा प्रकारचं नातं आहे. सरदारांनी असं स्पष्ट सांगितलं, जे त्या विषयावर आपण बोलू की सरदार पंतप्रधान झाले असते तर, असा एक निबंधाचा विषय असतो संघ परिवारामध्ये आणि त्यावर चोपड्या भरून ते लिहित असतात. सरदार पंतप्रधान होणं का शक्य नव्हतं त्याच्यावर आपण थोड्या वेळात बोलू. पण मुद्दा असा होता की सरदारांनी असं म्हणलं होतं की मी तिथे राहीन जिथे मला बापू ठेवतील आणि मी तिथे तितकाच वेळ राहील जितका वेळ मला बापू तिथे ठेवतील, असं सरदारांनी स्पष्ट म्हणलं होतं. सत्तेचा कुठलाही लोभ नसलेला हा उत्तम संघटक माणूस आहे आणि त्यापेक्षाही बापूंचा अत्यंत एकनिष्ठ माणूस आहे. मला वाटत नाही की सरदार आणि गांधी एवढं जे जवळचं नातं होतं तेवढं सुद्धा जवाहरलाल नेहरू आणि गांधीजींचं होतं नाही हेही मला माहिती, कारण गांधीजी आणि जवाहरलाल नेहरूंमध्ये वैचारिक मतभिन्नता होतीच, आर्थिक बाबतीत ती होती. फेबिनियन समाजवाद नेहरूंचा आणि गांधींचं वेगळं ग्राम स्वराजचं मॉडेल, त्याच्यात ती होती. अनेक आंतरविरोध होते. आधी तर संपूर्ण स्वातंत्र्याच्या ठरावाच्या वेळेला तर सुभाषबाबू आणि नेहरू एक होते, आपल्याला माहिती आहे. तर मतभिन्नता आणि ह्या जर निकष पाहिला तर सरदार गांधींना सगळ्यात जवळचे होते असं आपण खात्रीने म्हणू शकतो. कस्तुरबा ज्या होत्या त्या सरदारांच्या मुल, मुलखातून येत होत्या आणि त्यामुळे गुजरातीचा वेगळा डायलेक्ट हे दोघं ते बोलत असत, असंही फार खूप मजेशीर अशा प्रकारच्या नोंदी त्यात आहेत. एक सरदारांचे काय वृत्ती होती याच्यासाठी एक किस्सा सांगितला पाहिजे. आपले जे सत्याग्रही तुरुंगात जात वेगवेगळ्या कारणांनी, इंग्रज सरकार त्यांना डांबत असे, तर तिथे गेल्यानंतर ते तिथेही जातीय विभागणी करत आणि जातवार कामं देत. म्हणजे ब्राह्मण असेल तर त्याला म्हणत की तू पोलीसला मदत कर लिहि लिखापडीला, आणि दलित असेल तर त्याला म्हणत की तू पायखाना साफ कर. तर गांधीजींनी असं ठरवलं की आपल्याला जाती मोडायच्या असतील तर हे उलट करायला पाहिजे हा क्रम. म्हणजे जो तथाकथित वरिष्ठ म्हणजे जो ब्राह्मण आहे त्यांनी पायखाना साफ करायचा असं गांधींनी हुकूम काढला. आणि त्याच्यानंतर सगळ्या जेलमध्ये जाताना आपले सगळे सत्याग्रही त्याची अंमलबजावणी करायला लागले. गांधी म्हणल्यानंतर तिथे अंमलबजावणी, दुसरं तिथे काही नव्हतं. गांधींचा शब्द हा प्रमाणच होता सगळ्यांना. आणि मग सरदारांनी एक पत्र लिहिले गांधींना, ते फार मजेशीर पत्र आहे. त्यात सरदार असं म्हणतात की बापू, मैं जब जब भी जेल जाता हूं तो आपका ये बामन, म्हणजे महादेवभाई देसाई, आपके इस बामन को भी आप मेरे साथ भेजते हो, तो इससे होता यह है की मुझे पायखाना साफ करने का अवसर ही नहीं मिलता. म्हणजे महादेवभाई देसाई ब्राह्मण, त्यामुळे ते पायखाना साफ करतात. इतकं हे म्हणजे बघा की जो माणूस उद्या देशाचा गृहमंत्री होणार आहे, नेता होणार आहे, त्याची आकांक्षा काय आहे? तर त्याची आकांक्षा शौचालय साफ करण्याची आहे. हे गांधींचे संस्कार. महात्मा गांधी काय, तर महात्मा गांधी हे असतात की आपल्या ज्याला म्हणू की आपण आपल्या चेल्यांना त्यांनी सगळे हे संस्कार अतिशय साधेपणाचे, अतिशय मूलभूत, स्वच्छता ही मूलभूत गोष्ट आहे, त्याचे संस्कार गांधीजींनी दिले. सरदारांचा आणि गांधींचा संबंध हा शेवटपर्यंत अतिशय चांगला होता हे आपल्याला सांगितलं पाहिजे. काही लोक म्हणतात की सरदार पंतप्रधान का झाले नाही, त्याची काही कारण होती. सरदार पंतप्रधान झाले असते तर गांधींना आनंदच झाला असता. का आनंद होऊ नये? गांधींचे ते तितकेच प्रिय होते. कारण अशी होती की सरदारांची तब्येत हे त्याचं कारण होतं. सरदारांच्या तब्येतीचं खालावणं जे सुरू झालं ते पहिल्यांदा सुरू झालं ते एकोणीसशे बत्तीसला, जेव्हा ते येरवड्याच्या तुरुंगात होते. एकोणीसशे बेचाळीसला जेव्हा ते नगरच्या तुरुंगात होते तेव्हाही त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली होती. म्हणजे ज्याला आपण ओढत नेणे असं म्हणतो, ही तब्येत सरदारांची अजिबात बरी नसताना सरदारांनी एकोणीसशे बत्तीस पासून काम ओढत नेलेलं आहे स्वतःचं. एका क्षणी सरदारांनी पत्र लिहिलेलं आहे काँग्रेसच्या नेत्यांना की आता तुम्हाला माझ्या आजारपणाची पण बातमी येईल का नाही मला शंका आहे, कदाचित मी गेल्याचीच बातमी तुम्हाला येईल, असं पत्र सरदारांनी लिहिलेलं आहे. सरदारांना गांधीजींच्या जाण्यानंतर, म्हणजे सरदार गांधी संबंध जर समजून घ्यायचे असतील तर हे फार हा महत्वाचा मुद्दा आहे. सरदारांना गांधीजींच्या जाण्यानंतर काही दिवसातच हार्ट अटॅक पण आला होता. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की संबंध काय असतील, की तो बापूंचा विरह त्यांना सहन होत नव्हता. आणि सरदारांची तब्येत हे मुख्य कारण होतं, सरदारांना ते माहिती होतं. सरदारांनी जर मनात आणलं असतं तर सरदार एकच मिनिटात पंतप्रधान झाले असते. त्याचं कारण काँग्रेसची जी सगळी संघटना होती सगळी सरदारांच्या बाजूने होती. पहिले राष्ट्रपती कोण होणार याच्यावरती निवडणुका झाल्या आणि त्याच्यात उमेदवार राजेंद्र बाबू हे सरदारांचे उमेदवार होते आणि चक्रवर्ती राजगोपालाचारी हे नेहरूंचे उमेदवार होते आणि राजेंद्र बाबू कितीतरी जास्त मतांनी निवडून आले. जो माणूस दुसऱ्याला राष्ट्रपती करू शकतो तो स्वतः पंतप्रधान का होऊ शकत नाही संघटनेच्या जोरावर, याचं कोणतंही उत्तर मला आजपर्यंत मिळालेलं नाही. त्याचं उत्तर एवढंच आहे की सरदारांनी हे ठरवलं होतं की पंतप्रधान नेहरू होणार, संघटनेत मी राहणार, काँग्रेस मी बांधणार आणि ही संघटना मी सांभाळणार, हे त्यांनी ठरलं ठरवलेलं होतं. गांधी जींचा जो गांधी जे काही म्हणतील ती पूर्व दिशाच होती, याच्यात काहीच वाद नाही. पण सरदारांनी जे व्रत घेतलं होतं की I will be there wherever Bapu will put me, हे सरदारांनी शेवटपर्यंत निभावलं. हा त्या संबंधातला सगळ्यात मोठा आपण म्हणू की भाग आहे. दुसरं एक कारण जे सरदारांना पंतप्रधानपदी न प्रपोज करण्याचं, हे मला असं वाटतं की उत्तर प्रदेश आणि हिंदी हिंदी भाषिक राज्य ही सगळी यांचा एक नेता ही एक मोठी आयडेंटिटी आहे आणि गुजरात हे एक एका राज्याचा नेता, गुजराती भाषिक एकाच राज्यापुरते मर्यादित, त्यामुळे तेही होतं. आणि तिसरं नेहरूंचा करिश्माही होता. नेहरूंचा करिश्मा इतका जबरदस्त होता की भारतभर नेहरू अतिशय लोकप्रिय होते, लोक त्यांना बघायला येत. म्हणजे सरदार आणि नेहरू यांच्यामध्ये पुन्हा तुलना करायची नाही, परंतु नेहरूंचा करिश्मा हा थोडा वेगळाच भाग होता आणि त्या वेगळ्या करिश्म्यातून नेहरूंना अनेक गोष्टी साध्य होतात. मला एक आत्ता जस्ट आठवलं जातं आता, पुन्हा नेहरूंच्या बद्दल, नेहरूंचं गांधींच्या बद्दलचं ते मत आहे असं समजू आपण. जेव्हा संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव झाला आणि सुभाषबाबू अडून बसले की नाही संपूर्ण स्वातंत्र्याचा, तेव्हा गा नेहरू आणि सुभाषबाबू आधी एकत्र होते आणि त्या दोघांनी मिळूनच तो ठराव आणला होता. नंतर नेहरूंच्या लक्षात आले की गांधींची याला काय मान्यता नाही आणि सरदारांची मान्यता, दोघांची मान्यता नाही. त्याच्यानंतर सर पत्र लिहिले एक नेहरूंनी सुभाषबाबूंना आणि त्याच्यात नेहरू असं म्हणतात की प्रिय सुभाष, आजच्या घडीला तुमच्या एवढा मोठा देशभक्त भारतात नाही, हे पहिलं वाक्य. तुमच्या एवढा मोठा देशभक्त आज माझ्या पाहण्यात नाही, पण तुम्ही फार उतावीळ आहात. तुम्ही हे लक्षात घेत नाही की लोक आपल्या सभांना येतात, आपण दोघंही देखणे आहोत, लोक आपल्याला बघायला येतात, हजारोंच्या संख्येने लोक आपल्याला बघायला येतात, लाखोंच्या सभेने लोक आपल्याला सभे सभांना येतात, ते आपल्या प्रत्येक वाक्यावर टाळ्या वाजवतात, पण परत जाताना मात्र ते गांधीजी की जय म्हणतात, हे तुम्ही विसरू नका. म्हणजे एक भान असणं की माझा नेता काय आहे आणि त्या नेत्यापुढे मी कोण आहे, हे नेहरूंना फार उत्तम होतं. आणि नेहरूंचा तो करिश्मा सगळा, यामुळे नेहरू हे पंतप्रधान पदाचे उमेदवार हे जवळपास एकोणीसशे सदतीस सालीच आपण म्हणूया नक्की झालं होतं. पण आता ते नेहरू आणि सरदार भांडण, सरदार कसे मुस्लिम विरोधक, हे आता चालू आहे सगळं. सरदार एकही दिवस मुस्लिमांच्या विरोधात नव्हते हे मला इथं स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. सरदार एकही दिवस हिंदुत्ववादी नव्हते हे एकदम स्पष्ट आहे. अगदी सरदारांची जी मतं होती ती जे धर्मांध मुस्लिम आहेत त्यांचाच इतका तिरस्कार सरदारांनी धर्मांध हिंदूंचा पण केलेला आहे. संघावर पहिली बंदी सरदारांनी आणलेली आहे आणि ती बंदी नेहरूंनी उठवली म्हणून उठली, नाहीतर संघ बंदीतून कधीच निघाला बाहेर निघाला नसता. पण सरदारांनी ती बंदी आणली. सरदार पहिले होते पत्र लिहिणारे जवाहरलाल नेहरूंना की हे संघाचे लोक, आर एस एस जनसंघाचे लोक हे प्रशासनात फार मोठ्या संख्येने येत आहेत, आपल्याला सावध राहायला पाहिजे, हे पहिल्यांदा लिहिणारे सरदार होते. सरदारांचं जे आज दाखवलं जातं ना चित्र ते अगदी चूक आहे. सरदार कधीही मुस्लिम विरोधी नव्हते. हा, सरदार अतिशय प्रॅक्टिकल होते आणि धर्मांध असणाऱ्या कोणत्याही धर्माच्या माणसाच्या ते विरोधात उभे राहत. सरदार ते ते धर्मांध मुस्लिमांच्या विरोधात उभे राहिले आणि धर्मांध हिंदूंच्याही विरोधात ते उभे राहिले.
गां सरदार आणि नेहरू संबंधाबद्दल सुद्धा थोडंसं बोललं पाहिजे, ते महत्वाचं आहे. सरदार आणि नेहरूंचे संबंध जे होते त्याच्यावर पुन्हा मणिबेननीच डायरीत तिच्या लिहिलंय की कधी कधी उशिरा रात्रीपर्यंत पंतप्रधानांच्या म्हणजे नेहरूंच्या बंगल्यावर सरदारांच्या आणि त्यांनी, आता हे गृहमंत्री म्हणल्यावर ती चर्चा चालायची आणि खूप उशीर झाला तर नेहरू म्हणायचे की मी तुम्हाला एकट्याला जाऊ देणार नाही, मी तुम्हाला सोडायला नाही बघ तुमच्या बंगल्यावर तेवढ्या रात्री. म्हणजे आजच्यासारखं तामझाम तळेल नव्हता, आजच्यासारखं जे स्टेनगनमध्येच आपले पंतप्रधान वावरतात तितकी काय भीतीदायक अवस्था तेव्हा नव्हती. निर्भय अशा प्रकारचे आपले पंतप्रधान होते. देशातलं वातावरण पण चांगलं होतं आणि त्यांना काय सेक्युरिटीची गरज लागत नसेल. तर मणिबेननी नोंदवलंय की सरदार म्हणाय नेहरू म्हणायचे की मी तुम्हाला सोडायला घरी येणार आणि मग म्हणायचे आता तुम्हाला, सरदार नेहरूंना म्हणायचे की आता मी तुम्हाला एकटा जाणार नाही, मी तुम्हाला सोडायला येणार, असं त्यांचं रात्रभर चालायचं. असं एक गमतीशीर नोंद ही केलेली आहे मणिबेन पटेल. ती डायरी आपण जरूर वाचा. माझा आग्रह आहे की ती डायरी सगळ्यांनी वाचली पाहिजे. ते त्या डायरीतून खूप काही गोष्टी कळतात. एक एक महत्वाची गोष्ट मणिबेनच्या संदर्भात नोंदवली पाहिजे की पंडित नेहरूंनी त्यांच्या हयातीत स्वतःच्या मुलीला एकही पद दिलं नाही इंदिरा गांधीला. हे लोकांना लक्षात येत नाही. आपण घराणेशाही घराणेशाही म्हणतो, पण आपण हे लक्षात घेतच नाही की जवाहरलाल नेहरूंच्या हयातीत इंदिरा गांधीला एकही पद मिळालं नाही, इंदिरा गांधींच्या हयातीत राजीव गांधींना एकही पद मिळालं नाही आणि राजीव गांधींच्या हयातीत राहुल गांधीला एकही पद मिळालं नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मग जवाहरलाल नेहरूंनी कोणाला दिलं? मणिबेन पटेलना जवाहरलाल नेहरूंनी खासदार केलं आणि सानंदमधून पुढच्या टर्मला लोकसभेवर पण निवडून आणलं. स्वतःच्या मुलीला नाही, सरदारांच्या मुलीला. एवढंच नाही तर अनेकांना माहिती नाही की डाह्याभाई पटेल हे जे सरदार पटेलांचे चिरंजीव मुलगा होता सरदार पटेलांचा, त्याला नेहरूंनी म्हणजे काँग्रेसनी त्याला मुंबईचा महापौर केलेला आहे. चोपन्न पंचावन्न साली ते महापौर झाले होते मुंबईचे. म्हणजे आपले जे त्याच्या तेव्हा सरदार दिवंगत झाले होते, पाच वर्ष झाले होते सरदारांना जाऊन, तेव्हा ते झाले. म्हणजे आपल्या मुलांना न देता चळवळीतल्या आपल्या सहकार्याच्या मुलांना वाढवणं हा नेहरूंच्या मनाचा काय मोठेपणा होता हे नेहरूंच्या विरोधकांना कळणार नाही. त्यांची दृष्टीच कोती आहे, त्यांना नेहरूच कळू शकत नाही, त्यांना सरदारही कळू शकत नाहीत. कारण सरदार आणि नेहरू कळण्यासाठी एक किमान शैक्षणिक पात्रता लागते, ती त्यांच्याकडे नाहीये. किमान वैचारिक पात्रता लागते, ती त्यांच्याकडे नाहीये आणि म्हणून त्यांना ते कळेल असं मला वाटत नाही. सरदार आणि नेहरू यांच्या संबंधामध्ये आपण ती पुस्तकं वाचा. प्रत्येक पुस्तकाची सुरुवात my dear Jawahar अशी होते आणि जवाहरलाल नेहरूंचं सुद्धा my dear सरदार अशा प्रकारची सुरुवात होते. हे हृदय संबंध आहेत. हे संबंध आपल्याला ह्या घाणेरड्या संबंधाने बघता नाही येत, ते फार वरच्या दर्जाचे संबंध आणि अतिशय प्रगल्भ अशा प्रकारचे ते संबंध होते. नेहरूंच्या आणि सं सरदारांच्या संदर्भात एक काकासाहेब गाडगिळांनी फार मोठी नोंद करून ठेवली आहे. पथिक नावाचं त्यांचं पुस्तक आहे. काकासाहेब पण ग्रेट माणूस होता, आपल्याला माहिती आहे. पहिल्यांदा ते पहिल्या मंत्रिमंडळात मंत्री होते आणि नंतर त्यांनी स्वेच्छेने मला मंत्री नको, मी फक्त खासदार आहे, हे खरं दुर्मिळ आहे आजच्या काळात, पण ते काकासाहेबांनी सांगितलं होतं. काकासाहेब हा इतका महान माणूस होता की पंडित नेहरूंना दुसऱ्या टर्ममध्ये ते पायी चालत संसदेत येत आहेत असं दिसलं आणि पंडित नेहरूंनी विचारणा केली की अरे जरा बघा काकासाहेब पायी काय येतात चालत. तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की काकासाहेबांची जी कार होती ती त्यांना विकावी लागली. त्याचं कारण त्यांच्या मुलाचा लंडनला शिक्षणासाठी, आता तो मुलगा शिक्षणासाठी जातोय, त्या शिक्षणासाठी काकासाहेबांनी कार विकली. तुम्ही विचार करा, पाच वर्ष केंद्रात कॅबिनेट मंत्री राहिलेला माणूस स्वतःच्या मुलाच्या शिक्षणासाठी कार विकावी लागते त्याला, म्हणजे काय चारित्र्याची आणि काय नीतिमान ही माणसं असतील याचा विचार करा. तो एकूणच आपल्या लढ्यातले जी लोक, सगळेच लोक आहेत बाबासाहेबांपासून सगळे, ते आपल्याला असं दिसेल की अत्यंत वेगळ्या प्रकारची मंडळी होती आणि म्हणून आपण सुरक्षित होतो. लक्षात घ्या, आपण गांधी, नेहरू, पटेल, बाबासाहेबांच्या हातात होतो म्हणून आपण सुरक्षित होतो त्या एका संक्रमणाच्या काळात जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा. जर कोणी अडाणी माणूस याच्या देशाचा नेता असता तर आपण भरकटलो असतो आणि कदाचित आज अफगाणिस्तानसारखा आपला हिंदू अफगाणिस्तान झाला असता की काय, असं आपल्याला म्हणायला वाव आहे. तर त्या काकासाहेब गाडगिळांनी पथिकमध्ये फार महत्वाची नोंद केली. काकासाहेब असं म्हणाले की सरदारांच्या मृत्यूच्या काही दिवस आधी, म्हणजे ते दिल्लीहून मुंबईला येत होते आणि ते शेवटचं दुखणं होतं, सरदारांना माहिती होतं आपण आता यात जगत नाही. तर त्या दुखण्यामध्ये सरदारांना काही दिवस आधी सरदारांनी काकासाहेब गाडगिळांना बोलवलं आणि सरदार असं म्हणाले की तू मला दोन वचनं दे. पहिलं वचन असं की ज्या दिवशी मी जाईन त्या दिवशी दिवसभर तू जवाहरची सोबत सोडणार नाहीस, कारण जवाहरला माझ्या जाण्याचा धक्का बसलेला असेल. लक्षात घ्या, हे वैर दाखवतात हे लोक, अतिशय नीच पातळीवरचे लोक आहेत हे, जे भांडणं दाखवतात राष्ट्रीय पुरुषांमध्ये स्वतःला कडे एका माणसाला खेचण्यासाठी. तर पहिलं वचन असं की तू जवाहरची साथ सोडणार नाहीस, पहिलं मी जाईन त्या दिवशी. आणि दुसरं वचन असं की पुढच्याही आयुष्यात आयुष्यभर तू जवाहरची साथ देशील. लक्षात घ्या, काँग्रेसमध्ये दोन गट होते आणि सरदारांचं ते म्हणणाऱ्यांसाठी हे हा जवाब आहे की ही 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 त्यांची मूलभूत एकमेकांच्या बद्दलचं आस्था आणि प्रेम आहे त्यांचं. हे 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 प्रेम आपल्याला सांगता आलं पाहिजे लोकांना. सरदारांचं जे सरदारांच्या मृत्यूनंतर एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की सरदारांच्या मृत्यूच्या एक वर्ष आधी एकोणपन्नास साली सरदारांच्या उपस्थितीत पंडित जवाहरलाल नेहरूंनी गोध्रामध्ये सरदारांच्या पुतळ्याचं अनावर केलं होतं. छोटा पुतळा होता, त्याच्यावरती सरदारांनी नंतर लिहिलंय. पण सरदारांचं पुतळ्यांबद्दलचं मत काय होतं त्याच्याच एक किस्सा सांगून आपण थांबू, कारण सरदारांचाच दुर्दैवाने फार मोठा भव्य पुतळा उभा केलाय, विचार मारून सरदारांचे विचार पायदळी तुडवले आणि त्यांचा पुतळा उभारलाय. गांधीजींची जेव्हा हत्या झाली बिर्ला हाऊसमध्ये तेव्हा फार मोठा जमाव तिथे जमला. काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते, शोकसंतप्त कार्यकर्ते तिथे जमा झाले आणि त्यांनी असा आग्रह धरला की बापूंचं स्मारक इथेच व्हायला पाहिजे, बापूंचा पुतळा त्या ज्या जागी त्यांना मारलं नथुरामन त्याच जागी पुतळा व्हायला पाहिजे असा आग्रह होता. त्याच्यावरती सरदार आणि नेहरू यांचं फार मोठं करस्पॉन्डन्स आहे, भरपूर दहा पंधरा पत्र एकमेकांना त्यांनी लिहिलेली आहेत. आणि शेवटच्या पत्रात सरदार असं म्हणतात की मी या निष्कर्षाला आलेलो आहे की बापूंना असं दुसऱ्यांच्या जागेत, कारण ती खाजगी जागा होती जम घनश्यामदास बिर्ला यांची, आणि त्यामुळं खाजगी जागेत केलेलं बापूंना आवडणार नाही. आणि मला असंही वाटतं, हे वाक्य जास्त महत्त्वाचं आहे, मला असंही वाटतं की बापूसारख्या माणसांचं स्मारक हे दगडविटांमध्ये आणि पुतळ्यांमध्ये होऊ शकत नाही, ते बापूंचं काम पुढे नेण्यातूनच होऊ शकतं. बघा, हे फार महत्त्वाचं आहे वाक्य. अशा विचारांच्या माणसाला ज्याचा पुतळ्याला विरोध होता आणि काम पुढे न्यायचं हे ज्यांना काम खरं काम वाटत होतं, त्या माणसाचा पुतळा आज आपण पाहतो. पण ही मोहीम आहे, ही मोठी मोहीम आहे आणि ही जगभर चाललेली आहे, राष्ट्रीय नेते आपल्याकडे ओढण्याची चालली आहे. या सगळ्या प्रकारच्या मोहिमा चालू आहेत. त्याला उत्तर हे सत्य हेच आहे. आपल्याला जर संघ परिवाराच्या अफवांच्या बरोबर आणि कुजबुजीच्या विरोधात जर आपल्याला लढायचं असेल तर आपल्याला सत्याची कास सोडता येत नाही, आणि सत्य हे आपल्याला वाचनातून कळेल, ते व्हॉट्सअपवर कळणार नाही. व्हॉट्सअपवर अनेक गोष्टी वेगळ्याच येतात. तेव्हा सरदारांच्या जयंतीच्या दिवशी खास करून तरुण मित्र मैत्रिणींना माझं सांगणं आहे की आता आपण वाचन हेच वाढवलं पाहिजे आणि वाचनावरतीच आपण बोललं पाहिजे, आणि वाचल्याशिवाय आपण वाचू शकणार नाही अशी आजची परिस्थिती आहे. ज्या प्रकारे विष पेरलं जात आहे त्या विषात जर आपल्याला टिकायचं असेल तर सत्य आपल्याला लोकांपुढे आणायला लागेल, सत्य आपल्याला एकमेकांमध्ये बोलायला लागेल. आज सरदारांच्या जयंती दिनी आपण सरदारांच्या बद्दल जास्त पुस्तकं वाचण्याची, जास्त माहिती गोळा करण्याची आपण प्रतिज्ञा करूया आणि थांबूया. धन्यवाद.